नमस्कार, मी आहे माधुरी. माधुरी हेल्दी फूड चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे जो सगळ्यांना आवडतो असा छान दुधापासून बनलेला खवा. खवा म्हणजे त्याला मावा पण म्हणतात काही जण. तर आज तो कसा बनवायचा घरात, भेसळ काहीही करायची नाही त्याच्यामध्ये, ओरिजिनल आपला जो आपल्याकडे दूध येतं, म्हशीचं असेल तर चांगलंच आहे, नसेल म्हशीचं तर दुधाचं वापरलं तरी चालेल. तर मी आज म्हशीच्या दुधाचा खवा तुम्हाला करून दाखवणार आहे. त्यासाठी मी एक लिटर दूध घेतलेलं आहे. तर आता आपण सुरुवात करूया रेसिपीसाठी. हे बघा, पाच सहा मिनटं झालेली आहेत अजून, म्हणजे एकूण पंधरा ते सोळा मिनटं झालेली आहेत. एवढं दूध आटलेलं आहे. आता अजून एक पाच मिनटं मी हलवते, दूध व्यवस्थित हलवते, म्हणजे आपला खवा तयार होऊन जाईल. हे बघा, साईडला खूप कमी लागलेलं आहे. मी असं कंटिन्यू हे काढून घेतेय साईडचं. आता हा खवा तयार झाला की आपल्याला याच्या मिठाई तयार करता येतील. मी तुम्हाला दाखवते चार पाच मिनिटात की कसा दिसतोय खवा. हे बघा, अशा प्रकारे खवा होत आलाय. आता एक दोन मिनटं तो थंड करते मी. असा गोळा होईल याचा, सगळा सुटेल. हे जो खवा आहे तो असा कढईतून असा सुटला जाईल आणि त्याचा गोळा तयार होईल, म्हणजे आपला खवा तयार झालेला आहे. अगदी बरोबर वीस मिनटं लागले आहेत. फुल फॅट असं क्रीम असेल दुधाला तर तो वीस मिनटं घेणार, आणि जर दुधावर डिपेंड आहे, फॅटी असं दूध नसेल तर मग थोडा जास्त वेळ लागेल. हे बघा, हे बघा खवा तयार झालेला आहे. आता तो थंड करायला ठेवते. इन्स्टंट असा वीस मिनिटात खवा तयार झालेला आहे. असा त्याचा गोळा तयार झालेला आहे. आता थंड झाल्यावर मी दाखवते खवा कसा दिसतोय. हे बघा, अशा प्रकारे खवा छान मऊसूत झालेला आहे. एकदम मऊ मऊ असा खवा झालेला आहे. तर एकदम वीस ते बावीस मिनिटात हा खवा तयार झालेला आहे. तर तुम्हाला ह्या खव्याची रेसिपी कशी वाटली ती नक्की कळवा आणि माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. मस्त खा आणि स्वस्थ रहा. Bye bye.